रामराम मंडळी, मी सूरज मेश्राम, गाव माझं रहाटी आहे, तालुका कारंजा लाड, जिल्हा वाशिम. मी स्वीप पॉवरचं यू पी एल कंपनीचं औषध आणलं आहे. मी आणि मी काय केलं, आपल्या हातपंपाला टोपी लावली खाली, त्याला नोजलला, आणि टिकलीचं नोजल लावलं छोटंवालं, आणि पंच्याहत्तर एम एल वीस एम एल म्हणजे वीस लिटरला टाकलं मी. आणि साडेसहाशे रुपयाचं प्रति लिटर येते, एक लिटर साडेसहाशे रुपयामध्ये. आणि काय झालं, मजूर काही मिळेना मला. मजूरच्या रागामध्ये आम्ही काय केलं, स्वीप आम्ही ट्रायल करून बघितली, स्वीप पॉवर टाकलं पंच्याहत्तर मिली एका पंपाला आणि खाली टोपी करून सविस्तर मारलं. फवारणी केली आरामातमध्ये, टिकलीचं नोजल आरामात चालायचं, जास्त स्पीडनं पण नाही. आणि शक्यतो काय झालं, आमच्याकडे मजुराचा रेट खूप अडीचशे ढाई तीनशे रुपये रोज झाला, नऊ ते दोन. आणि त्याच्यामुळे काय झालं, आम्ही हा निर्णय वापरला. बघा, खाली टोपी करून सर्व मारलं, म्हणजे फटे. हा तुरीचा फटा नाही मारला, तुरीचा फटात बघा तण कसं आहे आणि हे तण बघा कसं आहे, बघितलं तण तुरीमध्ये कसं आहे, आणि हे तण बघा कसं कसं सविस्तर सर्व मेलं. मागच्या वर्षी मला अठरा एकरला साठ सत्तर हजार रुपये निंदायला लागला. आणि चौदा मागच्या वर्षी चौदा एकर मी राऊंड अप मारलं, म्हणजे स्वीप पॉवर राऊंड अप हे मारले औषध, तर बघा कसं फटे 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 म्हणतात त्याला, फटे मारणे. आणि बघा कसं मिळतं सविस्तर रिझल्ट, ए टू झेड मरतात, काहीच राहत नाही, कोणतंच तण मरत नाही. केना, दुधी, लवाळा, शारण्या सर्वच टोटल. बघा आता काळाफोर शेत झालं बिलकुल टोटल. खूप रिझल्ट आहे औषधचा, बिंदास मारा, तुम्ही ट्राय करून बघा. पर्याय म्हणून तणनाशकचा बाप हाच झाला समजा, सम-, समजून घ्या तुम्ही. आता तणनाशक एक, एक टाकी मला तीन हजाराची पडत होती, आता मला हे टाकी एक टाकी कमीत कमी याच्या याच्यामध्ये चाळीस पंप पडले हात पंपाची. बघा की केना कसा आहे याचे, असा केना होता सर, असा केना होता याच्यामध्ये शेतामध्ये सविस्तर खाक होऊन गेला. बघा ह्या हे तीन तीन दिवस झाले अगोदर फवारा मारला, असं गांजर गवत होतं, गांजर गवत सर्वच मरते स्वीप पॉवरने. राऊंडअपचा डोस जास्त जायचा आपल्याला दीडशे, हा स्वीप पॉवरचा आपण फक्त पंच्याहत्तर मिली टाकला. आणि सोयाबीनच्या झाडावर थोडे पिवळे पडले झाडं, खा खालून एक दोन पानं तुमचे पिवळे होतात असे, हे असे तुमचे झाडं पिवळे होतात, याला काही होत नाही, याला नंतर हिरवे होऊन जातात. हे इलाज नसल्यामुळे आपण हा ट्राय करून बघितला. मागच्या वर्षी पण मारलं होतं, पुरे फटे काळेभोर झाले. ह्या एक दोन दिवसामध्ये पुरं वावर रान काळं होणार आहे. हे तुरी तासामध्ये चो टोपी आपली बसत नव्हती म्हणून आपण काही मारलं नाही. बघा केना, सर्वात घातक केना, हा पुऱ्या शेतामध्ये केना आहे. चार एकरमध्ये, चार एकरमध्ये चाळीस पंप पडले.
एक, दोन, तीन, हे तीन पटे मारले. तुरीचे पटा सोडून दिला. तूर आपण जवळ घेतली, तुरीचं अंतर. धन्यवाद.